नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतामध्ये सहाशे प्लस मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे, तसेच सर्वात जास्त विद्यार्थी कोणत्या मार्कच्या रेंजमध्ये आहेत ही माहिती पाहणार आहोत. हा जो काही डाटा आलेला आहे त्याचा कट ऑफवर काय परिणाम पडेल, एम बी बी एसचा गव्हर्मेंट कॉलेजेसचा कट ऑफ काय राहू शकतो, ही देखील माहिती आपण या व्हिडिओमार्फत थोडक्यामध्ये घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण अपडेट्स टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा लोकमतचा न्यूज आर्टिकल पाहू शकतो. या ठिकाणी वैद्यकीय प्रवेशाचे गणित यावर्षी बदलणार या संदर्भाने या आर्टिकलमध्ये काय सांगितलं आहे, तसेच यावर्षी भारतामध्ये सहाशे प्लस मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे ही संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी मिळेल. या ठिकाणी जर आपण या न्यूज आर्टिकलचा आढावा घेतला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, यंदाच्या निकालात पाचशे पेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची जी संख्या आहे ती आहे एकोणसाठ हजार पाचशे तीन. यामुळे वैद्यकीय प्रवेशाचे जे चित्र आहे ते मागील वर्षीपेक्षा प्रचंड भिन्न राहील अशी माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. जर आपण विद्यार्थ्यांची संख्या पाहिली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सहाशे ते सहाशे पन्नास या रेंजमध्ये जवळपास एक हजार दोनशे एकोणसाठ एवढे विद्यार्थी आहेत. ही संख्या जी आहे ती भरपूर कमी आहे. मागील वर्षी एवढे विद्यार्थी फक्त महाराष्ट्रामध्येच होते ज्या विद्यार्थ्यांना सहाशे प्लस मार्क होते, परंतु यावर्षी संपूर्ण भारतामध्ये मिळून सहाशे प्लस गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांची जी संख्या आहे ती फक्त एक हजार दोनशे एकोणसाठ एवढी आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पाचशे पन्नास ते सहाशे या मार्कच्या रेंजमध्ये दहा हजार सहाशे अठ्ठावन्न एवढे विद्यार्थी आहेत. पाचशे ते पाचशे पन्नास या रेंजमध्ये जवळपास चाळीस हजार विद्यार्थी आहेत. तसेच चारशे पन्नास ते पाचशे या रेंजमध्ये एकोणसत्तर हजार पाचशे तीन विद्यार्थी यावर्षी आहेत.
तर हा जो काही डाटा आपल्यासमोर आलेला आहे त्यानुसार महाराष्ट्रामध्ये तसेच ऑल इंडिया कोटामध्ये एम बी बी एसचा कट ऑफ यावर्षी मागील वर्षीच्या तुलनेमध्ये शंभर ते एकशे वीस मार्काने कमी होईल व ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर साधारण पाचशे पाच प्लस आहे अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये शासकीय एम बी बी एस कॉलेजमध्ये प्रवेश मिळू शकतो व ज्या विद्यार्थ्यांना पाचशे वीसपेक्षा जास्त मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटामार्फत गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजमध्ये प्रवेश मिळेल. हे जे काही कट ऑफ आपण पाहिलेले आहेत हे मी ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसंदर्भाने सांगत आहे. जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत त्यांचा कट ऑफ यापेक्षा देखील आणखी कमी राहू शकतो. सविस्तर कट ऑफ जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर या संदर्भाने आपण गव्हर्नमेंट एम बी बी एस तसेच प्रायव्हेट एम बी बी एसचा कट ऑफ यावर्षी महाराष्ट्रामध्ये काय राहू शकतो या संदर्भात सविस्तर व्हिडिओ तयार केलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ सविस्तररित्या पाहून घ्या. जर आपण ओव्हरऑल यावर्षीचा विचार केला तर सहाशेपेक्षा जास्त मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या यावर्षी भारतामध्ये फार कमी आहे. त्यातील मोजकेच विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील कट ऑफ देखील यावर्षी साधारण शंभर ते एकशे वीस मार्काने कमी होणार आहे. जर तुमचा स्कोअर पाचशे प्लस असेल तर तुम्ही government M B B S college मिळेल अशी अपेक्षा ठेवून काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकता. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली संपूर्ण मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे असे विद्यार्थी Balaji Educareमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. पेड काउन्सिलिंगमध्ये M B B S, B D S, B M S, B H M S तसेच इतर जे काही हेल्थ सायन्सचे कोर्सेस आहेत त्यासाठी तुम्हाला योग्य मदत व मार्गदर्शन केलं जाईल. अगदी तुमच्या नोंदणीपासून ते प्रवेश मिळेपर्यंत सर्व प्रोसेस Balaji Educare मार्फत पार पाडून विद्यार्थ्याचं डॉक्टर होण्याचं स्वप्न साकार करण्यामध्ये आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. या संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करू शकता. अन्यथा या व्हॉट्सॲप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला वैयक्तिक माझ्याद्वारे रिप्लाय दिला जाईल.
आपली जी पेड काउन्सिलिंगची फीस आहे ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. स्टेट कोटासाठी सहा हजार रुपये फीस आहे व ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटा तसेच स्टेट कोटाची काउन्सिलिंग करायची आहे अशा विद्यार्थ्यांसाठी दहा हजार रुपये फीस आहे. या फीसमध्ये या सर्व कोर्सेसची काउन्सिलिंग करून विद्यार्थ्याचं योग्य त्या कॉलेजमध्ये आणि कोर्समध्ये ॲडमिशन मार्गी लावून दिले जाईल. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली संपूर्ण मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर संपर्कामध्ये या व Balaji Educare मार्फत आपले डॉक्टर होण्याचे स्वप्न साकार करा. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.